सुप्रभात मंडळी, मी Nikhil Solaskar स्वागत करतोय तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे शारदीय नवरात्र उत्सव आणि या निमित्तानंच आपण जाणार आहोत आमच्या शेतामध्ये. एक इथे कोतमाऊली देवीचं मंदिर आहे, तर तिथे आपण Ghatasthapana करण्यासाठी जाणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे Ghatasthapana कशी करायची आणि जो म्हणजे जिथे मंदिर आहे तिथे म्हणजे चिंचेचा मळा आहे, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे किती मोठं चिंचेचं झाड आहे आणि निसर्ग काय आहे तिथला, सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला आता आपण थेट जाऊयात मंदिरामध्ये. तर मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये बोललेलो की आपण आता चाललो आहे ते कोतमाऊली मंदिरामध्ये. तर हेच आहे मित्रांनो आमच्या देवीचं मंदिर आणि इथे बघू शकता ही आपण Ghatasthapana केलेली आहे. इथे बघू शकता ही पत्रवळी आहे. पत्रवळीमध्ये आपण वावरातील माती आहे, ती वावरातील माती टाकलेली आहे आणि त्यामध्ये गव्हाचे गहू असतील, तांदूळ असतील, हरभरा असेल ते थोडंसं टाकलेलं आहे. वरती मडकं आहे, त्यालाच घट बोललं जातं, हे घट आहे आणि वरती नारळ आहे. अशी एकंदरीत ही Ghatasthapana केलेली आहे. आणि ही जी माळ बघताय, ही जी आपली खाण्याची पाने असतात त्याची ही माळ आहे. पुढील 9 दिवस मंदिरामध्ये आरती असणार आहे आणि पुढील 9 दिवस आपण जे तरवड असतं, तरवडाचं एक झाड असतं, त्याची माळ लावली जाते पुढील 9 दिवस. बघू शकता हे असं आमचं चिंचेच्या मळ्यातील कोतमाऊली देवीचं मंदिर आहे. तर आत्ताच आपण ही Ghatasthapana केली आहे. आता मी पोचलोय ते चिंचेच्या मळ्यामध्ये आणि इकडे बघू शकता माझ्या पाठीमागे हेच आहे चिंचेचं झाड. पूर्वी इथे 2 ते 3 चिंचेची झाडी होते आणि इकडे एक 8 ते 9 आंबे होते. त्यामुळं एवढी गडद सावली असायची इथे की काय विचारूच नका. त्यामुळेच आणि इकडे हे जे चिंचेचं झाड आहे साधारणतः हे 90 ते 100 वर्षापूर्वीचं झाड आहे. त्यामुळेच आम्ही इथे या जी जागा आहे, शेतं आहेत, याला चिंचेचा मळा म्हणून ओळखलं जातं. हे बघू शकता हे झाड किती मोठं आहे, खूपच मोठं झाड आहे. इकडे बघू शकता हे जे मंदिर दिसतंय हेच आहे कोतमाऊली देवीचं मंदिर. इकडे माझ्या पाठीमागे इथेच आत्ता आपण Ghatasthapana केली. तर नजारा बघा तुम्ही चिंचेच्या मळ्यातला.
तर मित्रांनो हे बघा, हे आहे चिंचेचं झाड. तसंच इकडे आहे ही आमची विहीर आहे, गुळ दगडाची विहीर म्हणून ओळखली जाते ही विहीर. ही सुद्धा साधारणतः 40 ते 50 वर्षापूर्वीची विहीर आहे आणि आता ओढ्याला पाणी असल्यामुळे हे बघू शकता तिसऱ्या पायरीवर पाणी आहे, पूर्णपणे विहीर भरलेली आहे आणि पाणीसुद्धा एवढं स्वच्छ आहे. आता जर मी पायरीवर जाऊन जर दाखवलं पूर्णतः तळ दिसतो एवढी. आणि पहिलं विहिरीचं जे खोली असायची ती परसामध्ये मोजली जायची, तर ही जी विहीर आहे ती 7 परस एवढी खोल आहे. हे बघू शकता इथं विहीर, इथं हे चिंचेचं झाड. आणि याच विहिरीमध्ये मित्रांनो आम्ही पोहायला शिकलेलो आहोत. लहानपणी आमचे उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या की आमचं एकच काम असायचं, इथे पोहायचं आणि आम्ही इथं फिस्ट वगैरे करायचो, भात असेल, वेगवेगळ्या जेवणाचं वगैरे नियोजन असायचं. आम्ही लहानपण आमचं इथंच जायचं, उन्हाळ्याच्या ज्या सुट्ट्या असायच्या ते इथंच घालवायचो आम्ही. किती सुंदर असा नजारा आहे बघा. पूर्वी इथे सगळी सीताफळीची वगैरे झाडे असायची. इथे 6 ते 7 आंबे होते. तर विचार करू शकता किती गडद सावली असेल. आत्तासुद्धा बघा एवढं ही सावली आहे, तर त्या काळी किती सावली असेल. पण तो 2003च्या दुष्काळामध्ये ही झाडं म्हणजे वाळून गेली, त्यामुळे काढावी लागली. तशीच इकडे मंदिराच्या पाठीमागेच एक दुसरी विहीर आहे, ती सुद्धा दाखवतो तुम्हाला. तर सध्या तरी पाण्याची काही कमतरता नाही, कॅनल फुल चाललाय. इकडे एक विहीर आहे, ही एक विहीर बघू शकता, ही सुद्धा पूर्णपणे भरलेली आहे. आणि ही बघा कोटी म्हणतो, ही जी पक्ष्यांची कोटी आहेत किती सारी आहेत. आणि यांचं एक वैशिष्ट्य म्हणजे बघा, पाण्याच्या एकदम झाडाच्या एकदम टोकावरती आणि पाण्याच्या वरती असं हे सुगरणीचं घरटं, सुगरणीचं घरटं बोललं जातं. तर बघा किती म्हणजे एकदम विचार करून हे घरटं बनवलेलं आहे.
तिकडे बघा. आणि तुम्ही आता म्हणताल की एवढं टोकावरती आणि पाण्यावरती का सुगरण घरटं बनवते, तर मित्रांनो बघू शकता साप वगैरे जे असतात ते जे सुगरणींची पिल्ले वगैरे असतील त्यांना खाण्यासाठी येत असतात. तर साप जर या शेवटच्या टोकावरती आले तर साप पाण्यात पडून हे होऊ शकतात, मग त्यांच्या घरट्याला काही नुकसान पोचणार नाही, म्हणून सुगरण एकदम झाडाच्या शेवटच्या टोका आणि पाण्यावरतीच घरटं बनवते. तर जवळ जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करतो मी तुम्हाला. बघा किती सारी कोटे आहेत. हे बघा सुगरण, काय निसर्गाने देण दिली आहे मित्रांनो, बघा जबरदस्त. चला तर आणि ह्याच विहिरीच्या इकडे साईडला म्हणजे बघा किती निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे. एवढं मोठं हे चिंचाचं झाड, बाजूला हे देवीचं मंदिर, एवढं मोठं पटांगण, विहीर आहे त्या साईडला, इकडे एक विहीर बघा. आणि हे इकडे या साईडला आपलं शेत आहे. आणि इकडे आता ओढा दाखवतो मी तुम्हाला, बघा हे बघा ओढा सुद्धा पूर्णपणे भरलेला आहे, पूर्णपणे ओढा भरलेला आहे. मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये Ghatasthapana केली. तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये आमचा जो चिंचेचा मळा आहे तो सुद्धा दाखवला. तर तुम्हाला हा चिंचेचा मळा आणि तुम्ही Ghatasthapana केली का, तर हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.